अय भाऊजी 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 म्हणले कानात काय बोला गेले ते काय?
काय झालं तुला?
तुमच्या बायकोला सांगा माझी तुम्ही काल इटा फोडल्या, आज बायको दगडी टाकायला लागली.
मग टाकणारच ना.
मला माझ्या मला निम्मा जागा पाहिजे हा सांगितलंय म्हणजे का बरं सांगितलं तुम्ही?
मॅस मॅस सांगितले टाकाय तिला, ते भ- भरून घ्यायचं आहे.
का बरं भरून गेल्यावर तुम्ही?
का बरं भरून घ्यायचं म्हणजे आम्ही राहायचं नाही
मग तुम्हाला वाघाच्या जागेला तुमचं घर बांधायचं, माझी चूल होती त्या चुलीला जागेला का बांधायची गरज होती का?
कुठं ग? आ- आम्ही पहिल्यापासून सारवून सुरवून काढलंय आम्ही.
हा उपकार केलाय माझ्यावर.
हा.
मी घर घर सोडल्यापासून माझ्या जागची जा त्या जागेला चूल होती.
ए उतारा माझ्या नाव आहे.
हा ए उतारा मग मी काय करू?
हा नाटक्यात बोलू नकोस लय नखऱ्यात.
मी काय करू? नवऱ्याच्या माझ्या बी नवऱ्याच्या नावावर आहे.
अग तुझा कोण म्हणतं नवरा आहे?
आ, माझा नवरा आ- आता बोलले मग.
हा. हा, नवऱ्याला भाकरी घालायची
आम- आता चार दिवस झाले तुम्ही घालताय तर काय उपकार करताय काय?
हा? मग घालायचे ना चार दिवस तर.
हा मग घालतेच का मी? मी घालते.
मग
हा मी घालते का तुमच्या उपकार जोर आहे काय नवरा? हा? माझी मी घालते, मी नाही घालत नाही असं नाही, घालते माझी मी. लेकरं बी आणून सोडा माझी माझी, परत कशाला म्हणाय सांभाळायला? लेकरं मी सांभाळी सोड सोडा माझ्यापाशी आणून.
अग लेकर तुझं नाव सुद्धा काढत नाही ती, त्या गुणाची आहे म्हणून, त्या गुणाची आहे म्हणून तर
हा, नाही ते काढणार का तुम्ही? असलंय म्हणल्यावर कशाला काढते ती? नाही कुणाची का नसणार मी.
तो किती पण नखरा कर, आम्ही भरून घेऊन सगळं ओके करून टाकणार.
करा करा.
हम्म ती प- चूल तुझी चूल बाहेर काढ.
अं, ब- मी तुला बाहेरच काढत नाही.
हा, काल हा, काल काय हो, भरून घेणार पुर. तू इट- काल इटा चोऱ्या केल्या ना, आम्ही दगड भरून माती भरून सगळा इस्कूट करून टाकणार त्याचं.
करा. आवा भाऊजी तुम्ही माती भरली आणि मुरुम चेचला तरी त्या जागेवर चूल मांडून मी करणार, त्याला काय तेव्हा?
हम्म. कशी कशी चूल मारते बघ, मी फेकून देणार.
हा, मग आ, बर फेकून द्या तुम्ही, फेकून द्या मी आणून मांडणार, तुम्ही फेकून द्या मी आणून मांडणार, असं करणार.
आम्ही आग तुला तू तुला त्या खोलीतच येऊ देत नाही. तुझा काय समान?
बर, ए, बघा की बघा की तुम्ही मग बघतेच बघ बघू की आपण.
उतारा पट्ट्याच्या नाव आहे. हा पट्ट्याच्या नावात करकरीत उतारा आहे.
होय होय माझ्या नवऱ्याचं नवऱ्याच्या नावावर आहे की.
तुझ्या नाव काय ढेकळायची काय? आ आणि कोण नवरा माझ्या बाजूने आहे.
हा, का तुमच्या बाजूला का करावा?
हा ए नव नवरा तुझं नाव सा काढत नाही.
नाही काढू द्या.
हा हा त्याला आता दुसरी बाईक करून देणार आहे.
तुम्ही असलाय म्हणल्यावर कशाला नवरा नाव कर? ए द्या दुसरी बायको करून द्या.
हा बाद झाली तू, तू जा तुझ्या तुझ्या माहेरला.
हा. होय आवा आता चांगल्या कोऱ्या मारल्या गड्याचे काय पोरासनी बायका मिळाल्या त्या, आणि तुमच्या भावाला आता चाळीस वय होऊन बायका मिळायच्या वी.
हा. हा. ए ए ए ए ढिगाण.
हा, ठीक आहे. आणा काय एकच आणून दावा नाही पाठापटी तुमची बघा मी.
हा ढिगाण ढिगाण आहे त्या. हा ढिगाण आहे ते माझ्या.
आणि तुम्हाला बी एक कर्ज घेऊन या.
हा ढिगाण आहे त्या.
हा. मला हा नाही घेऊन या अजून एक कर्ज करा दोघाला दोन बायका.
हा तू तुझा काय संबंध नाही, तू राहूच नको इथं,
अरे मी सोड इथनं जातच नाही, जातच नाही मी.
तू राहूच नको इथं. तू चांगल्या कामाला अडथळा त्याला तू आमच्या घरातच राहू नको, तू आमच्या रक्तातच राहूच नको इथं.
बर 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 नाही नाही रा ए, मी हे घर सोडून जात नसते आता.
हा तुला हाकलून देणार तू नाही देणार तर
हा कुलूप कसं देताय बघती की माझ्या पायालाच मी घेऊन.
माझ्या इस्टेडीतनं बाहेर निघायचं ना.
होय, तुमची इस्टेट कोण म्हणतं?
हा माझी इस्टेट आहे.
कोण म्हणतं पण तुमची इस्टेट आहे?
हा माझ्या नाव उतार आहे.
दाखवा की मग, दाखवा दाखवा की.
तुझं काय दाखवाय काय? टाक निलेश सरगर नाव.
हा, कुठे आहे निलेश सरगर नाव?
हा कुठं आहे माझे हित नाव आहे.
ओळखत नाही कोण, कोण ओळखत नाही निलेश सरगर कुठला ते.
हा लागली सकाळ काय तू माझा नाद करू नको.
माझं तुम्ही बी नाद करू नका.
हा तू पण माझा नाद करू नकोस, बघायला तुला पण.
बघायचं का नखरा बघा, बघा बघा.
हा झालं की मर्जीन का बसलो, आता का बसत नाही तुला.
मी बी गप्प बसत नाही.
हा
कुठला दिरा कुठला नवरा कुठली जाव गेली कुच खात.
माझी इस्टेट आहे माझी पट्ट्याची, तुझं काय का इथं?
हा असू द्या.
तू मला भेगायला लागली का इथं? तुझा काय अधिकार? माझ्या आई बापाला कमवून ठेवले माझ्यासाठी भावासाठी, मोठं तोंड करून आली इथं. तुला काय वाटलं भिवून पळून जातील वे? हा
तुम्हाला काय वाटलं मी भिवून पळून जाईल वे?
मग
वारं गेलं, वारं इकडून आले, आता वारं गेलं.
हा हा येऊ दे. अगं तुझी अशी लय वार बघितली ती, पण तुझ्या वार कधीच तू सक्सेस ठरवू देत नाही.
मग तेच म्हणते. हा बर बर
तुझं वार असं उलट रपाड्यात पाठवतो आम्ही.
बर बर.
हा
म्हणून तर एवढ्या दिवस पेंडिंगला पडलंय काम.
हा पेंटिंग आहे काय? <coughs> कपटे मनाचा आम्ही नाही, तुझ्यासारखं आम्ही नाही. आम्ही आम्ही
आयो भाऊजी, रात्रीच कपट कोणी बघितलं की म्या?
ए
बायकोला हाटेला घेऊन जाताय आणि भावाला इथं जनावरांचे दूध धार काढायला ठेवताय. ह्याच्यावरूनच कळलं तुम्ही किती स्वार्थी आहे ते.
स्वार्थी नाही, पैसा फुकाट जात नाही, पैसा घेऊन येतोय पैसा.
हा कळलं मला. आ पैसा काय ते माणूस काय म्हणतोय बायकोला घेऊन या भावाला घेऊन या म्हणतोय काय?
हा हा मग मग जाहिरातीसाठी जातोय आम्ही.
होय. नाही नाही, भावाला घेऊन ये नका म्हणतोय भाऊ, बायकोला मेळवत घेऊन ये म्हणतोय वाटतंय.
हा अग ए ए फुकाट फुकाट जेवण देते पट्याला.
वय वय, फुकट कोण देत नसतं.
हा तुझ्यासारखं नाही असं, त्याला त्याला माणसं कमवावं लागते ती.
फुकट कोण देत नसतं. वय वय, लय कमावताय मला माहितीये, कमावलेले तोडून टाकताय.
हा भावाला आज फाईव्ह स्टार हॉटेल एकट्याला घेऊन जातो पट्याला.
वय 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 वय, हाड हाड.
हा पैसे घेऊन आलोय,
होय होय, काय डोंबल्याचे पैसे घेऊन येताय.
अकरा हजार रुपये घेऊन आलोय रात्री.
होय होय, ए कोण किती बी खोटं बोला, मला कळतं कोण किती पैसे घेऊन येते ते.
हा ए ए बंडल आहे बंडल बंडल.
होय होय,
हा तुझ्यासारखं फुकट जात नाही कुठं.
हा बंडल भाऊजी असता तर हवेत उडला असता, हवेत ना.
हा अकरा अकरा अकरातला आज गेले हाटीला हो.
हा
आज संध्याकाळी, आज सोमवार आहे, उद्या संध्याकाळी त्याला हाटीला नेणार.
होय होय.
हा आज सोमवारचं खात नाही ती.
हा मित्रांनो, आता भाऊजीच्या भावाला हाताला नेलं व्हिडिओ पडल बघा आता मग.
हा हा आज नाही उद्या बाग, आज सोमवारचं खात नाही आम्ही.
हा हा बर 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 बर, बघा बघा.
हा उद्या ज्याला त्याला घेऊन जाणार हॉटेलला.
बर बर बर. नाही घेऊन गेला तर माझं इतकं वाईट कोण नाही.
आणि तुला कोण तुला घेऊन जातो काय आम्ही?
नाही, मला घेऊन नाही, मला त्याच्यानं सिद्ध होत भावाची किती माया करतात, बायकोची किती माया करतात, किती स्वार्थ आहे ते.
हा तुला घेऊन <coughs> हा हा, सगळ्यांनी सगळ्यांनी जाऊन जाणार. भावाला माहित आहे भाव आपला पैसा कमवून आणतोय.
आय, वाय वाय भाव कशाला पैसा कमवून आणतोय?
पैसा ए पट पट्ट्या कमवतोय म्हणून तर घर चालतंय.
डोंबल्याचा भाव पैसा कमवतोय. वाय वाय नाही तर का उपाशीच मेला होता.
हा, तुझ्यासारखं नाही. हा, ती कमवतोय शर्टाचं, मसराचं, दुधाचं.
हं.
तू काय कमवतेस?
ए मा- माझ्यापाशी काहीच नाही.
दोनशे रुपये दोनशे रुपये खुरपायला तुला खायला बी पूर्ण या.
आ, का ज्ञान देणार तुम्हाला? का पैसे देऊ का?
हा.
बिंडल गोळा करून देऊ का?
हा. आम्हाला देऊ बी नको,
आज तुम्हाला मस्त येतोय का जीवाच्या जीवारचा? आ, मटण खाऊन खाऊन घासा बसला.
देऊ बी नको मला ना. हा गय बस.
बायको तिथं मुसू मुसू करते, रात्रभर फिरताय आणि दिवसभर झोपताय.
हा
कशाचं काम करताय तुम्ही? भावाच्या जीवावर जनावर चित्रापा ठेवली.
हा, जनावरांपेक्षा जास्त कमवतोय, काय फुकाट करत नाही. लागली सांगाय.
मोबाईल एक नवीन घ्यायचा आहे मला.
हा, घे की आता काम घेऊन आयत मिळलं ना सगळं.
नाही नाही, मोबाईल एक नवीन आता एक दीड लाखाचा घ्यावा लागतोय मला.
हा, घे घे आता वाजवून घे, घे नवीन घे.
घेणारच आहे.
लाखाचा घे ना दीड लाखाचा घे.
एक दीड लाखाचा मी मोबाईल घेणार आहे आता.
हा, घे घे.
हा.
हाड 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 हाड.
घेणारच आहे. हाड. होय, तेवढंच येतंय.
छो छो.
मायापाशी कच्च नसतंय, मी घेऊन जाणार.
कुत्र सुद्धा थांबना तुझ्या बोलण्याला ऐकून.
हं.
मोबाईल घेतीये, दोनशे रुपये कमवते परसानं खाऊन आणि सोनपापड्या खाऊन संपवतीयस.
तुम्हाला काय ज्ञान देणार? तुम्हाला काय ज्ञान देणार?
हं.
काय का खायना मी?
तू तुला आम्ही म्हणून दहा वर्ष सांभाळले.
ए, मी म्हणून रांधली या घरात.
हा हा.
असल्या जावापाशी, दिरापाशी, नवऱ्यापाशी थांबणार.
ए तू
अहो तुम्ही म्हणताय भावाला बायको करून आणणार. अहो ते माझ्यापेक्षा दहा पटीने आगाव निघणार, एवढं ध्यानात ठेवा.
तू तू नांदू बिन नको.
हं, ए, मी जातच नाही मी इथनं निघून.
तू तू ज्या दिवशी जातील, ए पट्टा चॅलेंज देऊन सांगतो, तू ज्या दिवशी जातील त्याला ती दुसरी दिवशी बाईक करून देतो.
हं. ए बाय, मी जातच नाही बाईक.
हा हा हा, काय नडलंय तुझ्या देखत करायचं?
माझ्या देखत बायको आणा की. नाही ना, माझ्या देखत आणा की बायको.
हा, तू नखरा करू नको तशी, कमी समजू नकोस आम्हाला.
बघू दे कुठली बाजरी येते येते नाही नाही, कमी नाही, लय आगाव आहे तुम्ही.
हा, आमच्या जीवावर तू जगते, तुझ्या जीवावर आम्ही जगत नाही, कळलं का?
हा, मग तेवढंच आहे, माझ्या जीवावर तुम्ही जगताय.
हा, ए का
हं.
अजिबात बोल नकोस.
कालवा करून टाकून फेकेल.
तुला दगड हाणेन.
बघायचं का?
तुला बघायचं का? तुला बघायचं का?
बघायचं का तुम्हाला? त- तसं नखरे करू नका, मटण खाऊन नेट आला असेल तुम्हाला तर रात्रभर.
हा, तू नखऱ्यात बोल नको, तुला अजिबात भेट नाही.
ए, मी बी भेट नाही कुणाला.
हा, भेट नाही अजिबात तुला.
हा.
तू भेगाल नकोस.
हा, मी बी भेट नाही कुणाला.
मर्जीन का बसू आतापर्यंत.
हा, मी मर्जी सोडून दिली आता कुणाची.
हा हा, मी बिन दिला सोडून.
हा, जा मग, जावा बोंबलत.
हा, अजिबात बोल नकोस.
जावा मग.
हा, जातो येत नाही निघून.
तुम्ही जावा, मी इथं बसली होती.
कशाला आले? मी इथं आले, तू आली बोंबलं तकडून. हा, तू आली तकडून.
भाऊजी चांगलं बोला.
हा, एक शब्द बोलायला नाहीत ना पुढं.
का का पैसे दिले का काय तुम्हाला?
हा.